नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत जे मॅक्सी ड्रेसेस शेअर करणार आहे ते सगळे खूप जास्त कम्फर्टेबल असणार आहे. तुम्ही कुठल्याही एज ग्रुपचे असू द्या, हे ड्रेसेस तुम्ही अगदी आरामात घालू शकता आणि तुमचा लुक अगदी आकर्षक बनवू शकता. हे जे ड्रेसेस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते कुठल्याही बॉडी टाईपवरती छान दिसणार आहेत, त्यामुळे यामधला कुठलाही ड्रेस तुम्ही अगदी आरामात विकत घेऊ शकता आणि तुमचा लुक सुंदर बनवू शकता. आता हे सगळे जे ड्रेसेस आहेत ते अगदी पाचशेच्या आतमधले आहेत. पाचशेच्या आतमध्ये तुम्हाला एवढे सुंदर ड्रेसेस मिळणार आहेत. या सगळ्याच्या प्राईस आणि लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. जास्त बडबड न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि ते ड्रेस कोणते आहेत हे बघूया. आपला पहिला जो ड्रेस आहे तो मी वेअर केलेला हा चॉकलेटी कलरचा फ्लोरल प्रिंटवाला ड्रेस आहे. खूप सुंदर ड्रेस आहे. तुम्ही बघताय चॉकलेटी कलरचा ड्रेस आहे आणि त्यावरती व्हाईट कलरचे फ्लोरल त्यांनी दिलेले आहेत. या ड्रेसच्या नेकला छान असं इलॅस्टिक दिलेलं आहे आणि पुढच्या बाजूला अशा प्रकारचे नॉट दिलेले आहे. ही नॉट तुम्ही नेकला सुद्धा बांधू शकता. जर तुम्हाला एखादा छान मॉडर्न लुक हवा असेल तर ही नॉट तुम्ही नेकला सुद्धा बांधू शकता. तुम्ही स्लीव्हजला बघू शकता, छान अशी इलॅस्टिक दिलेली आहे, त्यामुळे तुमच्या हेवी जरी आर्म्स असतील तरीसुद्धा अगदी कम्फर्टेबली तुम्ही हा ड्रेस नक्कीच घालू शकता. हा ड्रेस तुम्ही कॉलेजसाठी वापरू शकता, ऑफिससाठी वापरू शकता. जर तुम्ही कुठे फिरायला जाणार असाल तर त्यासाठी हा ड्रेस तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन. या ड्रेसच्या फॅब्रिकविषयी बोलायला जाल तर खूप सॉफ्ट असं फॅब्रिक आहे, अंगाला अजिबात टोचणारं फॅब्रिक नाही. स्मॉल साईजपासून ते डबल एक्सेलपर्यंत मेशोवरती याच्या साईज आहे. आता आपला दुसरा जो ड्रेस आहे तो आहे जेट ब्लॅक कलरचा हा मॅक्सी ड्रेस. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असा हा कलर आहे. शिवाय या ड्रेसचं फॅब्रिकसुद्धा अतिशय सुंदर आहे. जॉर्जेट फॅब्रिकमध्ये हा ड्रेस तुम्हाला मिळून जाईल. आता या फॅब्रिकच्या स्लीव्ज तुम्ही बघायला जाल तर फ्रिलमध्ये याच्या स्लीव्ज दिलेल्या आहेत. शिवाय खूप जास्त कम्फर्टेबल हा ड्रेस आहे. तुमचं वजन कितीही असू द्या, तुम्ही बारीक जरी असला किंवा खूप जास्त हेवी वेटच्या जरी असला तरीसुद्धा हा ड्रेस तुम्हाला खूप सुंदर दिसणार आहे आणि अगदी कम्फर्टेबली तुम्ही हा ड्रेस नक्कीच कॅरी करू शकता. शिवाय जर तुमचं बेली फॅट जर जास्त असेल तर ज्यांचं बेली फॅट जास्त आहे ते सुद्धा हा ड्रेस अगदी आरामात वेअर करू शकता. या ड्रेसमुळे त्यांचं बेली फॅट हाईड होण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होईल. या ड्रेसचं जे स्लीवचं डिटेलिंग आहे ते मला खूप जास्त आवडलेलं आहे. फ्रिलमुळे या ड्रेसला खूप सुंदर असा लुक आलेला आहे. हा जो ड्रेस आहे तो लॉंगमध्ये आहे. या ड्रेसची लेंथ ही अँकल लेंथपर्यंत हा ड्रेस तुम्हाला येतो. तुम्ही याचा लुक बघू शकताय, अतिशय कम्फर्टेबल आणि सुंदर असा हा ड्रेस आहे. कॉलेजला जात असाल तर कॉलेजसाठी सुद्धा हा ड्रेस तुम्हाला खूप सुंदर दिसणार आहे. जर तुम्ही छान असं फिरायला जाणार असाल, बीच साईडवरती जाणार असाल त्यासाठी हा ड्रेस तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे, कारण या ड्रेसमध्ये तुम्हाला खूप कम्फर्टेबल पण वाटणार आहे आणि तुमचा लुक मॉडर्न दिसण्यासाठी सुद्धा खूप मदत होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचा मॅक्सी ड्रेससुद्धा तुमच्याकडे असायलाच हवा. आणि हा आहे तो मेशोवरती स्मॉल साईजपासून ते डबल एक्सेल साईजपर्यंत तुम्हाला आरामात मिळून जाईल. याची प्राईस आहे फक्त आणि फक्त तीनशे ऐंशी रुपये. तीनशे ऐंशी रुपयामध्ये एवढा सुंदर ड्रेस तुम्हाला मिळणार आहे. या सगळ्याचे कोड आणि या सगळ्याचा प्राईस मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नक्कीच देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. आपला तिसरा जो ड्रेस आहे तो खूप सुंदर असा मल्टी कलर फ्लोरल प्रिंटवाला मॅक्सी ड्रेस आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा हा ड्रेस आहे. या ड्रेसच्या स्पेशली मला स्लीव्ज खूप आवडला. बलून स्लीव्जमध्ये या ड्रेसच्या स्लीव्ज आहेत. जर तुमचे आर्म्स खूप जास्त हेवी असतील तर तुम्ही अशा प्रकारचे मॅक्सी ड्रेसेस नक्कीच यूज करू शकता.
अशा प्रकारच्या मॅक्सी ड्रेसेसमध्ये काय होतं, तुमचं हेवी वेट जरी असेल तरी ते दिसून येत नाही. त्यामुळे जर तुमचं जास्त वजन असेल तर तुम्ही अशा प्रकारच्या मॅक्सी ड्रेसेसमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. शिवाय या ड्रेसच्या स्लीव्ज तुम्ही बघू शकता, या स्लीव्जमुळे या ड्रेसला खूप सुंदर लुक येतोय. छान अशा बलून स्लीव्जमध्ये या ड्रेसला स्लीव्ज दिलेल्या आहेत आणि खालच्या बाजूला थोडंसं पॅक आणि वरच्या बाजूला छान असा पफ अशा प्रकारच्या स्लीव्ज आहेत. तर आहे मल्टी कलर फ्लोरल प्रिंटमध्ये हा ड्रेस आहे. शिवाय याचं फॅब्रिक तुम्हाला मी जवळून दाखवते, खूप सॉफ्ट असं या ड्रेसचं फॅब्रिक आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट, अंगाला अजिबात टोचणारं फॅब्रिक नाही, एकदम कम्फर्टेबल. तुम्ही उन्हाळ्यामध्ये कुठल्याही ऋतूमध्ये हा ड्रेस अगदी आरामात घालू शकता. फिरायला जाताना सुद्धा हा ड्रेस तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. मी फ्लोरल प्रिंटवाला ड्रेस वेअर केलेला, त्यामधलाच ब्लॅक कलरचा हा ड्रेस आहे. हा ड्रेससुद्धा खूप सुंदर आहे. शिवाय या ड्रेसचं कलर कॉम्बिनेशन मला प्रचंड आवडलं, एकदम रिच आणि डिसेंट असं हे कलर कॉम्बिनेशन आहे. फिट बघू शकताय, परफेक्ट असा ह्याचा फिट आहे आणि यामुळे तुमचा शेप हा एकदम परफेक्ट दिसण्यासाठी खूप मदत होते. या ड्रेसचा जर नेक बघायला जाल तर असा राऊंड असा नेक आहे आणि या ठिकाणी याला असा ट्रायंगल असा शेप त्याने दिलेला आहे, त्यामुळे ओव्हरऑल नेकची डिझाईनसुद्धा खूप सुंदर आहे. शिवाय याच्या स्लीव्ज तुम्ही बघायला जाल तर मगाशी जो ड्रेस आहे त्यासारख्या त्याच्या स्लीव्ज आहेत, बलूनमध्ये याच्या स्लीव्ज आहेत. तुमचा आर्म फॅट जर थोडासा जास्त असेल, तुमचे दंड जर थोडेसे मोठे असतील तर तुमच्यासाठी हा ड्रेस परफेक्ट दिसणार आहे. ब्लॅक कलरचा ओव्हरऑल ड्रेस आहे आणि त्यावरती अशा प्रकारचे ग्रे कलरचं फ्लोरल प्रिंट आहे, मोठं प्रिंट यावरती दिलेलं आहे. या ड्रेसची लेंथसुद्धा खूप लॉंग असा हा ड्रेस आहे, गुडघ्याच्या थोडासा खाली मिडपर्यंत हा ड्रेस येतो. खूप कम्फर्टेबल आणि याचं फॅब्रिक जर तुम्ही बघायला जाल खूप सॉफ्ट असं फॅब्रिक आहे, तुम्ही जवळून बघू शकताय. अतिशय सॉफ्ट असं फॅब्रिक आहे, अंगाला अजिबात टोचत नाही. एकदम कम्फर्टेबली तुम्ही हा ड्रेस कुठेही कॅरी करू शकता. तुम्ही ऑफिससाठी, कॉलेजसाठी, कुठे फिरायला जरी जाणार असाल तरीसुद्धा तुमच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही घरातसुद्धा डेली वेअरसाठी हा ड्रेस आरामात यूज करू शकता. कितीही कसाही वॉश केला तरी या ड्रेसला इस्त्रीची अजिबात गरज लागत नाही. आता मगाशी जो फ्लोरल प्रिंटमध्ये जो ड्रेस घातलेला त्याचं फॅब्रिक जॉर्जेटमध्ये येत होतं. या ड्रेसचं फॅब्रिक जॉर्जेटमध्ये नाही, तर या ड्रेसचं फॅब्रिक हे एकदम सॉफ्ट असं कॉटन रेऑन मिक्स असं या ड्रेसचं फॅब्रिक आहे, त्यामुळे एकदम सॉफ्ट असं अंगाला अजिबात टोचणारं नाही. अगदी कम्फर्टेबली हा ड्रेस तुम्ही कुठेही घालून जाऊ शकता. हा ड्रेस तुम्हाला स्मॉल साईजपासून ते डबल एक्सेलपर्यंत आरामात मेशोवरती मिळून जाईल. शिवाय जास्त कॉस्टली पण नाही, अगदी पाचशे ते सहाशेच्या रेंजमध्ये हा ड्रेस तुम्हाला आरामात मिळून जाईल. आता आता आपला पाचवा जो ड्रेस आहे तो हा ब्ल्यू कलरचा लॉंगमधला ड्रेस, अतिशय सुंदर असा हा ड्रेस आहे. यामध्ये तुम्हाला खूप सारे कलर्स मेशोवरती अवेलेबल आहेत. अगदी कमी प्राईजमध्ये हा ड्रेस तुम्हाला मिळून जाईल. या ड्रेसचा लुक तुम्ही बघताय, वरच्या बाजूला मिडपर्यंत छान असं मिरर वर्क त्यांनी दिलेलं आहे. या ड्रेसचा लुक एवढा सुंदर आहे, घातल्यानंतर एकदम स्लिम ट्रिम इफेक्ट या ड्रेसमुळे येतो. शिवाय या ड्रेसचं तुम्ही पुढच्या बाजूला नेक डिझाईन बघू शकताय, छान असं मिरर वर्क त्यांनी दिलेलं आहे. आणि हे जे मिरर आहे तर ते अजिबात टोचत नाहीत, एकदम फेक असे मिरर आहेत, अजिबात टोचणारे मिरर नाहीत.
तुम्ही जवळून बघू शकताय, खूप सुंदर असा हा ड्रेस वेअर केल्यानंतर दिसतो. शिवाय या ड्रेसमध्ये खूप सारे कलर्स मेशोवरती अवेलेबल आहेत. तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही घेऊ शकता आणि सगळेच कलर अतिशय सुंदर आहेत. शिवाय याच्या स्लीव्ह तुम्ही बघू शकताय, लॉंग अशा स्लीव्ज आहेत. स्लीव्जला सुद्धा अशा प्रकारे त्यांनी मिरर वर्क खालच्या साईडला दिलेला आहे, त्यामुळे संपूर्ण स्लीव्जला आणि ओव्हरऑल ड्रेसला खूप सुंदर असा लुक आलेला आहे. तुम्ही बघतच आहात, अतिशय लॉंग आणि एकदम परफेक्ट फिटिंगमधला हा ड्रेस आहे. यामध्ये स्मॉल साईजपासून ते डबल एक्सेलपर्यंत तुम्हाला साईज मेशोवरती अवेलेबल आहेत. आता आपला सहावा जो ड्रेस आहे तो हा व्हाईट फ्लोरल प्रिंटमधला ड्रेस आहे. ब्लॅक कलरचा ड्रेस आहे आणि त्याच्यावरती व्हाईट कलरचे फ्लोरल्स त्यांनी दिलेले आहेत. अतिशय सुंदर असा हा ड्रेस आहे. या सगळ्या ड्रेसमधला माझा हा सगळ्यात फेवरेट ड्रेस आहे, कारण हा ड्रेस जेव्हा तुम्ही वेअर करता तेव्हा एकदम सुंदर असा लुक तुम्हाला येतो. ड्रेसला त्यांनी स्क्वेअर नेक दिलेला आहे आणि शोल्डरची ही जी पट्टी आहे ती इलॅस्टिकची आहे, त्यामुळे तुमच्या बॉडी टाईपप्रमाणे हा ड्रेस छान ॲडजस्ट होतो. शिवाय याच्या स्लीव्हसुद्धा खूप वेगळ्या प्रकारे स्टिच केलेला आहे, त्यामुळे या ओव्हरऑल ड्रेसला लुक खूप सुंदर येतो. शिवाय या ड्रेसची फिटिंग तुम्ही बघू शकताय, लॉंग गुडघ्याच्या खालपर्यंत हा ड्रेस आहे आणि खालच्या बाजूला गुडघ्यापासून थोडंसं खाली त्यांनी अशा प्रकारे कट दिलेला आहे. जर तुम्ही कुठे फिरायला जाणार असाल, ऑफिसला जात असाल, कॉलेजला जात असाल तर त्यासाठी हा ड्रेस तुमच्यासाठी एक सुंदर पर्याय आहे. शिवाय जर तुम्ही कुठे वेकेशनला जाणार असाल आणि छान असा तुम्हाला वेस्टर्न ड्रेस हवा असेल, त्यामध्ये जर तुम्हाला कम्फर्टेबल लुक हवा असेल तर हा ड्रेस तुम्ही नक्की वेअर करू शकता. शिवाय अगदी कमी प्राईसमध्ये हा ड्रेस मेशोवरती अवेलेबल आहे. जेव्हा मी हा ड्रेस घेतलेला त्याची प्राईस सहाशे ते सातशे रुपये होती, पण आता या ड्रेसची प्राईस खूप जास्त कमी झालेली आहे आणि त्या प्राईसमध्ये हा ड्रेस खूप वर्थ it आहे. तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा आणि हा ड्रेस तुम्ही नक्की जाऊन परचेस करा. शिवाय या ड्रेसची बॅकची जी साईड आहे ती सुद्धा खूप सुंदर आहे. बॅकला अशा प्रकारे त्यांनी इलॅस्टिक दिलेले आहे आणि या इलॅस्टिकमुळे तुमचं वजन कितीही असू द्या, तुमची बॉडी कितीही हेवी असू द्या, तुमच्या बॉडी टाईपप्रमाणे हा ड्रेस छान असा ॲडजस्ट होतो. शिवाय तुम्हाला एक स्लिम ट्रिम इफेक्ट देण्यासाठी हा ड्रेस तुम्हाला खूप जास्त मदत करतो. या ड्रेसचा ओव्हरऑल लुक तुम्ही बघू शकताय, अतिशय सुंदर असा हा ड्रेस आहे. स्मॉल साईजपासून ते डबल एक्सेलपर्यंत या ड्रेसमध्ये तुम्हाला साईज मेशोवरती अवेलेबल आहेत. तुम्ही नक्की जाऊन परचेस करा. तर आजचा हा व्हिडिओ खूप जास्त रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, कारण मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये हे ड्रेस वापरलेले आहेत. त्यावरून मला बऱ्याच कमेंट आलेल्या की ताई ड्रेसच्या लिंक दे, ड्रेस कुठून घेतले हे सांग. तर हे जे जेवढे सगळे मी मेशोवरून घेतलेले ड्रेस आहेत या सग मला बऱ्याच कमेंट आलेल्या की ताई ड्रेसच्या लिंक दे, त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अजून मी कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनावेत असं जर तुम्हाला वाटत असेल तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या वेळी त्या विषयावरती व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. आजपुरतं एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया अजून एका नवीन विषयासह. तोपर्यंत thank you.